नमस्कार, आपण पाहताय आझाद मैदान. आझाद मैदान या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. लोहारा शहरातील जय जगदंबा नवरात्र महोत्सव मंडळ आयोजित श्री जगदंबा देवीची आरती पाटील परिवाराच्या हस्ते करण्यात आली. धाराशिव जिल्ह्याचे युवा नेते शरणभैया पाटील, संपदाताई शरण पाटील, श्वेताताई बापूराव पाटील यांच्या हस्ते ही आरती करण्यात आली. युवा नेते शरण पाटील व परिवाराचे आगमन होताच उपस्थितांनी टाळे वाजवून त्यांचे स्वागत केले.
ऐ राजा उठे बोल भवानी माते की जय. मंगलम जगदंब मंगलम राणी सुमनवेदी मंगलम शंभुराणी सुमनवेदी सुमन सुमन गात्रले सुमन सुमन गात्रले सकल गे कुमारी मंगलम सकल क्रांती कुमारी मंगलम अंब मंगलम जगदंब मंगलम अंब मंगलम जगदंब मंगलम शंभुराणी सुमनवेदी सुमति मंगलम शंभुराणी सुमति मंगलम. करुण सागरे कला संवरे करुण सागरे कला गर्व संवरे करुण पतित रहितले मकाली मंगलम करुण पतित रहितले मकाली मंगलम अंब मंगलम जगदंब मंगलम अंब मंगलम जगदंब मंगलम शंभुराणी सुमनवेणी सुमति मंगलम शंभुराणी सुमनवेणी सुमति मंगलम. जगमनळे तुंगराव देव बसवलिंग मंगलम.
मंगलावधूत बसवलिंग मंगलम. अंब मंगलम जगन्मंगलम, अंब मंगलम जगदंबम. शंभुराणी सुमनवेणि सुगति मंगलम, शंभुराणी सुमनवेणि सुगति मंगलम.
या आरतीनंतर जय जगदंबा नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं युवा नेते शरणभैया पाटील, संपदाताई शरण पाटील तसेच श्वेताताई बापूराव पाटील यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा नगरसेवक प्रशांत काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक हरी लोखंडे, ॲडव्होकेट विश्वनाथ पत्रिके, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख अमोल बिराजदार, लोहाऱ्याचे माजी उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक आयुब शेख, भारतीय जनता पार्टीचे विक्रांत संगशेट्टी, प्रमोद पोतदार, दगडू तिगाडे, लोहारा तालुका सरचिटणीस इकबालभाई मुल्ला, संतोष फावडे, जय जगदंबा जय जगदंबा नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत तिगाडे, अनिल ठेले, राहुल विरोधे, प्रतीक विरोधे, बाळू माळी, सुनील देशमाने, राजेश गोरे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त आझाद मैदान. जनसामान्यांचा आवाज बुलंद करण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच आझाद मैदान.